नमस्कार, माऊली जेहुरकर व Dnyanai Kirtan Studioमध्ये तुम्हा सर्व भाविकांचं स्वागत. आज तिसरा सोमवार म्हणजेच आपण आलो आहोत jategav येथील मोठा महादेव पिनाकेश्वराच्या दर्शनासाठी. समस्त भाविक आलेले आहेत, आपण पण त्यांच्यासोबत आलो आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. जातेगावच्या मंदिराबद्दल, पिनाकेश्वराबद्दल आपण सर्व माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
ही आहे पिनाकेश्वर कमान. या कमानीतून आपल्याला मंदिराकडे जाता येतं, किल्ल्याकडे. पूर्वेकडून येणारा जो रस्ता आहे तो छत्रपती संभाजीनगर, कन्नड, जेहूर, बोलठाण या मार्गे व नाशिककडून येणारा जो रस्ता आहे तो नाशिक, नांदगाव, कासारी, ढेकू या मार्गे जातेगावपर्यंत येतो. आपल्या या पिनाकेश्वराला 3 जिल्ह्यांचा सहवास लाभला आहे: नाशिक, छत्रपती संभाजीनगर व जळगाव. नाशिक सीमा भागासह मराठवाड्यातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेले पिनाकेश्वर महादेव मंदिर श्रावण महिन्यात सोमवारी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. तिसऱ्या सोमवारी लाखो भाविकांचे विविध नद्यांचे पाणी, जलाशयाचे पाणी कावडीने पायी चालत येऊन मंदिरातील पिंडीवर अभिषेक करतात. त्यासाठीच हा श्रावण महिना खूप पवित्र आहे. पिनाकेश्वर महादेव मंदिर हे अति प्राचीन असून संदर्भात विविध आख्यायिका प्रसिद्ध आहे. याच स्थानी प्रभू रामचंद्रांनी वनवासात असताना शिवलिंग स्थापून शिवपूजा केली. महादेवांना प्रसन्न करून पिनाक अस्त्र रामचंद्रांना दिले. त्यामुळे हे स्थान पिनाकेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले व पुढे त्याच नावाने प्रसिद्ध झाले. याच पर्वतरांगांमध्ये काळा गणपती मंदिर आहे. पिनाक हे शंकराचे नाव असून शंकराच्या अमोघ धनुष्याशी संबंधित हे नाव आढळून येते. पिनाक हे विनाशक असे शस्त्र समजले जाते. कष्ट, पीडा, संकटाचा नाश करणारा तो पिनाक असे म्हटल्यास उचित ठरेल. विविध ग्रंथातून पिनाक नावाचा उल्लेख दिसून येतो. पिनाक, पिनाकेय, पिनाकेश, पिनाकिन, पिनाकेय, पिनाक पाणी आदी. यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै काराय नमः शिवाय. याप्रमाणे अनेक ग्रंथांमध्ये पिनाकेश्वर नावाचा उल्लेख आढळतो. आपण कमानीतून पुढे निघाल्यानंतर पिनाकेश्वर डोंगराकडे जातोय. जातानाही रस्त्यात खूप मोठी जत्रा भरलेली असते. मंदिराजवळ खूप गर्दी होऊ नये म्हणून ट्रस्टने व संस्थांने जत्रा मंदिराच्या पासून अर्धा किलोमीटर पायथ्याला डोंगराच्या कडेकडेनेच भरवण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या 3-4 वर्षापासून जत्रा मंदिर परिसर.
विशाल भंडारा छत्रपती शिवाजी महाराज जनसेवा मंडळ, नांदगाव तालुका, बबी काका कवडे यांच्या प्रयत्नातून व संकल्पनेतून ही सुरू झालेली एक अन्नदान सेवा, चहा नाश्त्याची सेवा अखंडपणे अविरतपणे सुरू आहे. खूप वर्षापासून ही इथे सेवा देतात. पायथ्यालाच असलेल्या एका सपाट जागेवरती यांनी मंडप टाकलेला असतो. तिथे साबुदाणा खिचडी असेल, चहा पाणी असेल, पिण्यासाठी पाणी असेल, भाविकांना मोफतपणे वितरित करण्यात येते. त्याबद्दल आपण गेल्या 2 वर्षापूर्वी जो व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला, त्यामध्ये खूप सारी माहिती दिलेली आहे, ती पूर्णपणे बघावी. माऊली जेहूरकर या चॅनलवरती माहिती आहे. हा आहे पूर्ण मंदिर परिसर. पत्र्याचं जे शेड आहे ते भंडारा करण्यासाठीचं स्थान आहे. लोखंडी बॅरिकेड्स दिसत आहे तुम्हाला. यामधून सर्वजण दर्शनासाठी रांगेने जातात. मंदिराचा आता हा चारही बाजूचा दृश्य आपण ड्रोनच्या सहाय्याने बघणार आहोत. पाणी घेऊन आलेले भाविक या बॅरिकेड्समध्ये नंबर लावून अत्यंत भक्तिभावाने महादेवाच्या पिंडीवर पाण्याचा अभिषेक करतात. पूर्व साईडला असलेले जनार्दन स्वामी मंदिर, गंगागिरी महाराज मंदिर, दीपमाळ, पाण्याचे टाके, गोशाळा याला पाहायला मिळते. हे असलेलं त्रिशूळ खूप मोठं मंदिराचा ही पश्चिम बाजू बघू शकता. सर्व लाईनी लावलेल्या आहेत दर्शनासाठी. सर्व भाविकांनी व्यवस्थितरित्या शांततेत दर्शन घेण्यासाठी जाताना सर्व भाविक दिसत आहे आपल्याला. मंदिराच्या बाजूला दोन्ही साईडने पाण्याचे टाके आहे. शिवकालीन पाण्याचे टाके आहे. थोड्याच अंतरावर मंदिराचा मुख्य परिसर पूर्ण पाहायला मिळतो. हेमाडपंथी बांधकाम आहे मंदिराचे संपूर्ण. सद्यस्थित मंदिराला रंग दिलेला आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. सभागृहातील खांबांची रचना आकर्षक आहे.
नमस्कार, माऊली जेहुरकर व Dnyanai Kirtan Studio मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र पिनाकेश्वर मोठा महादेव जातेगावच्या डोंगरावरती. संत जनार्दन स्वामींनी जीर्णोद्धार केलेले हे मोठ्या महादेवाचं मंदिर. इथे हजारो नाही तर लाखो भाविक येऊन दर्शन घेऊन जात आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे जी दिसणारी गर्दी आहे ही सर्व दर्शनार्थी आहे. अशीच गर्दी रात्री होते. गंगेचं आणि वेरूळचं पाणी घेऊन आलेले लोक रात्री 12 वाजेपासनं आतापर्यंत काही आहेत. तुम्ही बघू शकता काठ्या घेऊन आलेले भक्त, ते गंगेचं किंवा वेरूळचं पाणी आणलेले भक्त आहेत. काही कारणास्तव ते थांबले असतील रस्त्याने, तर उशीर झाला त्यांना यायला. ते आताशी दर्शनाला येत आहे. आणि बाकी तालुक्यातनं नव्हे तर अनेक जिल्ह्यातनं आलेले भाविक भक्त पिनाकेश्वराच्या दर्शनासाठी.
ही आहे पूर्वीची साईड मंदिराची.
मंदिराच्या शिखरावर पूर्व भागात शिवपार्वती, पश्चिमेला दत्तात्रेय, उत्तरेस गरुडराज आणि दक्षिणेला हनुमान तसेच कीर्तिमुख, यक्ष, नाग, किन्नर यांच्या प्रतिमा मंदिर शिखराला शोभा आणतात. मंदिराच्या चहूबाजूंना अलंकारकृत अशी मुंडमाला महाकाल महेश्वराचं दर्शवतात. मंदिराच्या सभागृहात मोठा नंदी आहे. समोरच यज्ञकुंड आहे. सभागृहातील खांबांची रचना एकदम आकर्षक आहे. पुढे गेल्यास उजव्या बाजूला लक्ष्मी मातेचं हातात कमाल पुष्प घेतलेली सुबक मूर्ती आहे. डाव्या बाजूला गणेशाची मोहक प्रफुल्लित मूर्ती आहे. मंदिराच्या
बोला.
नमस्कार भाऊ, कुठून आले आपण?
गंगापूर तालुका, बगरी गाव.
अच्छा, काय नाव आपलं?
कृष्णदास सपकाळे.
दरवर्षी येता का इथं?
हो, दरवर्षी येतो.
माऊली, किती वर्ष आपलं?
11 वर्ष आहे.
11 वर्ष. दर्शनासाठी येतं का पाणी पण आणलेलं आहे?
पाणी पण आणलेलं आहे.
पाणी पण आणलेलं आहे.
पाणी घेऊन येतो.
अच्छा, पाणी किती वर्ष आणलेलं आहे?
पाणी 5 वर्ष.
अच्छा, काय आपल्याला अनुभव इथं दरवर्षीपेक्षा यावर्षी यात्रा कमी आहे का जास्त आहे?
जास्त आहे, जास्त आहे यावर्षी, जास्त आहे.
जास्त आहे.
हा, जास्त आहे.
भाविकांची संख्या जास्त आहे का कमी आहे?
नमस्कार, आपण आहे आता मोठा महादेव मंदिर परिसरामध्ये. तुम्ही बघू शकता पाठीमागे असणारी ही लाखो भाविकांची गर्दी जी आलेली आहे फक्त दर्शनासाठी आणि महादेवाला भेटण्यासाठी काही पाणी घेऊन आलेले आहेत. हे आहे सद्गुरू गंगानंदगिरी स्वामी यांचं मंदिर. याच्याच पूर्वेच्या साईडनं आहे संत जनार्दन स्वामी यांचं मंदिर, जे की ज्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे त्यांचं. नमस्कार, सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे jategav येथील मोठा महादेव डोंगरावरती. तर जे सेक्युरिटी गार्ड्स इथं आहेत, बाउन्सर टीम, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू, त्यांना विचारू आपण किती भाविकांनी दर्शन घेतलं, सकाळी किती वाजेपासून सुरू झालं पहाटे आणि आता किती वाजेपर्यंत चालू राहील. आपण सरांसोबत बोलूया.
नमस्कार, जय भोले.
आज छत्रपती संभाजीनगरमधून आमची VR bouncer team या ठिकाणी पिनाकेश्वर मंदिरात देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही एक सिक्युरिटीचं एक सगळं नियोजन करतोय. आज बरेचशा, जसं काल रविवार होता, आज तिसरा सोमवार आहे. पिनाकेश्वरचा सगळ्यात महत्त्वाचा वार म्हणजे सोमवार, तिसरा सोमवार. या सोमवार निमित्त लाखोंची गर्दी या पिनाकेश्वरच्या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी सिक्युरिटीचं, बाउन्सर सिक्युरिटीचं टीमचं काम हे आमच्या एजन्सीला भेटलेलं आहे.
आपल्या एजन्सीचं नाव सर आणि आपला पत्ता पूर्ण.
VR force team, Chhatrapati Sambhajinagar, Rashtramata Jijau Chowk, Chhatrapati Sambhajinagar.
आपण इथं किती वर्षापासून सेवा करता आणि आपली किती वर्ष पुढे इच्छा आहे का सेवा जर भेटली संस्थांकडून आपल्याला तर आपण भविष्यात किती वर्ष प्रोव्हाइड करू शकता बा समजा?
ईश्वराच्या कृपेने आम्हाला या सेवेचं जे आम्हाला जे संधी लाभलेली ती खरंच आम्ही ईश्वराचं धन्यवाद करतो की आम्हाला VR bouncer team सलग 3 वर्षापासून पिनाकेश्वर देवस्थान या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या सगळं सिक्युरिटीचं सगळं नियोजन करत आहोत. आज जर बघितलं तर आज 4 ते 4.5 लाख पब्लिक या पिनाकेश्वर देवस्थानला आज दर्शन घेऊन गेलेले आहे. आणि यापुढे आम्हाला जर भाग्य लाभलं या सेवेचं पिनाकेश्वर देवस्थानच्या माध्यमातून, तर त्या पद्धतीत खरंच आमचं एक फलार्थच ठरेल आयुष्य.
धन्यवाद सर. सर, ज्या पद्धतीने तुम्ही आता इथे या संस्थांना सिक्युरिटी प्रोव्हाइड केली, तशीच जर भारतातील तुम्हाला दुसऱ्या संस्थांकडून जर ऑफर मिळाली की आम्हाला सिक्युरिटी द्या, तर तुम्ही कशी प्रोव्हाइड कराल याबद्दल माहिती सांगा. आणि तुम्ही ते जेंट्स किती आणलेले आहेत, लेडीज किती आणलेले आहेत सोबत सिक्युरिटीसाठी, ते पण माहिती सांगा.
बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आज जे आहे भाविक जो असतो ना, भाविकांना लवकर दर्शन घ्यायचं असतं. भाविकांची तळमळ ही देवाच्या प्रती एकदम जवळची असते आणि लवकरात लवकर दर्शन करण्यासाठी ना, त्यामुळे सिक्युरिटी आणि बाउन्सर टीम ही सगळ्यात महत्त्वाचा रोल पार करते. कारण एक लाईनला जर आपण त्या पद्धतीत जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं जे नियोजन आहे, ह्या नियोजनावर जास्त आमचा भर आहे. आम्ही याच्यामध्ये तुम्ही जर बघत असाल या ठिकाणी लेडीजची स्पेशल लाईन केलेली आहे, जेंट्सची स्पेशल लाईन केलेली आहे आणि छोटे जर मुलं हरवले लाईनमधून किंवा बाकीच्या ठिकाणाहून तर त्याला हेल्पलाईन नंबरसुद्धा आम्ही बाउन्सरच्या टीमच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ना, काटेकोरपणे जो असतो, काटेकोरपणा नियोजनबद्ध, तर त्या पद्धतीत आम्ही काम करतो. आणि हे सेवार्थ आहे, हे काही आम्ही बाकीच्या काही गोष्टी नाही, हे फक्त हे सेवार्थ आहे, सेवार्थ म्हणून आपण काम करतोय. जर आज आम्ही 40 बाउन्सर आणलेले या ठिकाणी, 20 लेडीज आणलेले आहेत, 20 जेंट्स आणलेले. या माध्यमातून आमचं हे सगळं वर्किंग चालू आहे. काल रात्री 11 वाजेपासून, रविवारच्या रात्री 11 वाजेपासून तिसरा सोमवार आहे ना मोठ्या महादेवाचा, खूप प्रसिद्ध हे असतो, महत्त्वाचा असतो. काल रात्रीपासून ते आतापर्यंत 6-7 वाजेपर्यंत आमची सिक्युरिटी काम करणार आहे. आणि एक नियोजनबद्ध जे कसं असतं, काटेकोर कसे असते, शिस्त कशी असते, ही आम्ही या बाउन्सरच्या माध्यमातून या पिनाकेश्वर मोठा महादेवच्या ठिकाणी, या देवस्थानच्या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत. आणि जर येणाऱ्या काळात आम्हाला बाकीच्या देवस्थानला जर आम्हाला संधी भेटली, खरंच आमचं ते सोनं होईल. आणि या माध्यमातून खरंच पिनाकेश्वर भोले शंकराचा आशीर्वाद जर आमच्या असंच VR bouncer टीमच्या माध्यमाला जर लाभला तर खरंच आमच्या माध्यम हे भारतभर किंवा महाराष्ट्रभर पुढे जाईल. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सेवेबद्दल. फक्त याच सोमवारी थांबता, तिसऱ्या सोमवारी की चारही सोमवारी ते सेवा देता?
आमचं चारही सोमवार आमची सेवा राहते. अगदी मनापासून सेवेकरी, ज्या बाकीचे पण सेवेकरी आहेत या ठिकाणी, पण जी बाउन्सर टीम आहे अगदी मनापासून आम्ही त्या पद्धतीत सेवा करतो. आणि एक देवाची सेवा या माध्यमातून, ईश्वराची सेवा या आमच्या माध्यमातून घडते, हेच खरंच आमचं एक म्हणजे एक नशीब म्हणावं आमच्या या बाउन्सर टीमचं, की आमच्या या बाउन्सर टीमच्या माध्यमातून इथे सेवा घडण्याचा योग येतो.
नमः पार्वती पते हर हर. बोलो पिनाकेश्वर भगवान की.
पुढचं कोण? ही आहे कुटिया जनार्दन स्वामी यांचे शिष्य महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी बाबाजींचे उत्तराधिकारी.
शिवभक्तांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यास माऊली जेहूरकर व Dnyanai Kirtan Studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व माऊली जेहूरकर या इन्स्टा IDला फॉलो करा. धन्यवाद.